नमस्कार, तुम्हा सर्वांचे Swarnika Recipes Marathi या चॅनलवर खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत कोथिंबीरची भजी. हे खूप छान लागतात आणि कोथिंबीर आपल्यासाठी आरोग्यासाठी पण खूप पौष्टिक आहे, रक्तवाढीसाठी पण खूप चांगली आहे. तर आपण याची भजी बनवणार आहोत. कोथिंबीरपासून आपण भाकरी पण बनवू शकतो आणि कोथिंबीरची आपण झुणका भाजीही बनवू शकतो. ह्या दोन्ही रेसिपी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत, तुम्ही त्या पाहून घ्या आणि तुम्हाला अजून मदत होईल. कोथिंबीरपासून आपण बरेच प्रकारचे मेनू बनवू शकतो म्हणून. चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. ही एक जुडी कोथिंबीर आहे, तिला मी स्वच्छ धुवून आणि पूर्ण ह्यातलं पाणी नितळून घेतलेलं आहे. बघा, याच्यामध्ये पाणी काहीच नाही, पूर्ण सुकी, काहीच हाताला लागत नाही. बघू शकता तुम्ही, मी याला पूर्ण धुवून आहे ना सुकवून घेतलं, यातलं पाणी पूर्ण नितळून काढलेलं आहे, पाणी काहीच नाही ठेवलेलं. आता आपण ह्याच्यामध्ये साहित्य टाकूयात. हे बघा, हिरवी मिरची घेतली आहे, लसूण, हे अख्खे धणे आणि अद्रक. हे मी भाजून नाही घेतलेलं, तुम्हाला भाजून घ्यायचं असेल तर भाजून घेऊ शकता, त्याने अजून चव वाढते आपले हे भाजल्याने. आता आपण हे मिक्सरमध्ये वाटून घेऊयात. हे बघा, आपण वाटून घेतलेले, पाणी टाकलेलं नाहीये, न पाणी टाकताच वाटून घेतलेले. थोडंसं जाडसर ठेवले आणि पूर्ण बारीक नाही केलेलं. ही आपली कोथिंबीर आहे आणि त्याच्यामध्ये मी एक वाटी बघा तांदळाचे पीठ टाकत आहे. तांदळाचे पीठ जास्त घालणार आहे मी. हे बघा, ही छोटी वाटी आहे, ह्या वाटीने मी एक वाटी टाकलेले आहे. हे मक्याचे पीठ आहे, आपला मका जो असतो आपण तो, तुम्ही ज्याला पॉपकॉर्न बोलता त्याचं पीठ आहे हे, तर ते पण मी एक वाटी घालत आहे. तुमच्याकडे असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल. आणि हे एक वाटी बेसन पीठ घालत आहे मी. त्याच्यामध्ये मी ओवा कुस्करून घालणार आहे. ओवा एक चमचा घेतलेला आहे आणि एक वाटी जिरे घेतले आहे, सॉरी एक चमचा जिरे घेतले आहे, ते पण कुस्करून घालणार आहोत. आणि बघा, एवढं चमचा मी हळद घालत आहे आणि मीठ घालत आहे. मीठ तुम्ही चवीनुसार घाला. एक चमचा लाल तिखट घालते. आपण हिरवं वाटण घातलेले पण तरी पण एक चमचा घालायचं आणि अजून चव वाढते आपली लाल मिरची पावडरने. थोडीशी जिरा पावडर, थोडंसं धना पावडर आणि बघा, एक चमचा मी अख्खे धने घेतलेले आहेत, असे सोडत आहे ते. ते तळल्यानंतर त्याची टेस्ट खूप छान लागते आपल्या भज्यासोबत. आणि हे आपण मिक्सरमध्ये वाटून घेतलं होतं ते वाटण, ते घातलेलं आहे हिरवी मिरचीचं आपण. आणि हे सगळं आपण मिक्स करून घेणार आहोत. मकाचे पीठ घाला असेल तर मकाच्या पिठाने अजून खूप म्हणजे खूप चव वाढते आपल्याला ह्या भज्यांना. कोणतीही भजी बनवा ना त्याच्यामध्ये टाकून द्यायचं मकाचं पीठ, छान लागतं, चव येते. हे बघा, आपण कोथिंबीर चांगली पिठामध्ये मिक्स करून घेतली आहे आणि वरतून घालणार आहोत कांदा. कांदा मी उभा चिरलाय, तुम्ही बारीकही चिरू शकता. आणि कांदा ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालता तुम्ही टाकू पण नका, आणि आवश्यक असल्यास तर टाकून द्या, छान लागते अजून भजे मस्त लागतात आपले कांद्यामुळे, कुरकुरीत लागतात. आणि हे चांगलं मिक्स करून घेणार आहे मी, कारण कोथिंबीरला पण थोडंसं पाणी सुटतं आणि कांद्याला पण थोडंसं पाणी सुटतं, त्याच्यामुळे असं आपण चांगलं प्रेस करून हे मिक्सअप करून घेणार आहोत. हे पण मसाले वाटलेले मिक्सरचं भांडं ते सोडून ह्याच्यामध्ये घालणार आहोत.
पाणी घालताना थोडंसं हातावर ताबा ठेवा, एकदम पाणी नका टाकू, कारण जसं पाणी लागेल तसं घ्या, तर काय होणार पूर्ण पातळ होईल आपलं. कांदा टाकल्यामुळे कांद्याचं पण पाणी सुटतं ना, तर लागेल तसं गरजेनुसार पाणी घाला, डायरेक्ट एकदम ओतू नका. आणि असं मिक्स करून घ्या पाणी टाकून. आणि ह्याची एक आयडिया म्हणजे तुम्ही काय हे असंच घेऊन असा गोळा घेऊन असा गोळा असा गोळा घट्ट घेऊन ना ह्याचं थालीपीठ सुद्धा थापू शकता. असं थालीपीठ थापल्याने कोथिंबीरचं थालीपीठ तयार होतं, ते पण छान लागतं. हे असं भजे न करता डायरेक्ट ह्याचं थालीपीठ पण तुम्ही म्हणजे कपड्यावरती थापून तव्यावर शेकू शकता, थालीपीठ पण छान लागतं. सेम हीच प्रोसेस करायची, फक्त असा गोळा घ्यायचा, हा असा गो जेवढा पाहिजे तुम्हाला तेवढा आकाराचा, आणि हा गोळा घेऊन फक्त असा थापायचा की आपले हे थालीपीठ तयार होईल. कोथिंबीरची भजी बनवायची असेल आणि तुम्हाला जर ते उकड काढायचा टायमिंग नसेल तर काय करायचं, हे असं गोल गोल करायचा आणि असं फक्त कांदा टाकायचा नाही, असं गोल गोल शेप द्यायचा आणि असे तळायचे. हे पण आपले असे कोथिंबीरचे वडे तयार होतील. हे असं गोल शेप देऊ लागेल, फक्त कांदा टाकायचा नाही. याच्यामधून कोथिंबीरची वडी पण तुम्ही असंच बनवू शकता, डायरेक्ट हे सोडत तेलामध्ये. आता हा आपला गोळा तयार आहे. आता आपण ह्याचे भजे करून घेऊयात. हे बघा, हे पिठामध्ये असं गोल गोल गोळे करायचे आणि त्यात तेलामध्ये सोडून द्यायचे. तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही सोडू शकता, असं चकत्या करून किंवा डायरेक्ट असे गोळे करून. हे बघा, मी असं गोल पण केले पकोडीसारखं आपलं लांब लांब, तसं टाईपमध्ये पकोडे असतात ना, आपण पालकचे पकोडे करतो तसं. आता आपण सोडून देऊ तेलामध्ये. हे बघा, कोथिंबीरचा किती सुंदर रंग दिसतो आहे. आणि आपण असं ते चमच्याच्या सहाय्याने तेलामध्ये असं वरती खाली करून हलवून घेणार आहोत, म्हणजे दोन्ही साईडने ते व्यवस्थित भाजून निघेल. कलर बघा काय सुंदर दिसतो त्यांचा, कलर खूप छान दिसतोय आणि चवीला पण खूप खमंग लागतात, खूपच म्हणजे चव त्याची खूपच छान लागते. आता हे तळून झालेत, आपण ह्याला बाहेर काढून घेणार आहोत तेलाच्या. असं तेल असं त्याचं हे करून घ्यायचं. बघा किती मस्त आवाज येतो बघा, एकदम मस्त झालेत कुरकुरीत, आवाज तुम्हाला येऊ शकतो बघा. आता त्याला आपण काढून घेऊयात. हे बघा, हे आपले आहेत कोथिंबीरचे पकोडे लांब लांब बनवलेले आणि खूप सुंदर आता चवीला. तुम्ही नक्की घरी ट्राय करा. आणि ह्याला याच्यामध्ये मी तांदळाचे पीठ आणि मक्याचे पीठ घातल्यामुळं ह्याचं तेल जे आहे क खूप कमी पितं. तुम्हाला दाखवते मी अजून ह्याच्यापासून काय काय बनवलं आहे. तुम्ही व्हिडिओ स्किप नका करू, व्हिडिओ चालूच राहू द्या. तुम्हाला अजून माहिती दाखवते मी काय काय ह्याच्यापासून बनवू शकतो आपण ते. हे बघा, हे तेल जे आहे बघा अजून कढईमध्ये किती तेल आहे आणि तुम्हाला दाखवते मी अजून काय काय तळलेलं आहे ह्याच्यापासून. हे आपले पकोडे तयार झाले. मला दुसरा आयटम दाखवते मी काय बनवलं आहे. आणि बघा, कोथिंबीरची आपण जी वडी बनवतो उकड काढून, तशी उकड न काढता ह्याला फक्त आकार दिलाय वडीचा, हे बघा. आणि खूप क्रिस्पी झाल्या ह्या, खूप क्रिस्पी झालेल्या आहेत. हे बघा, ह्या झाल्या आपल्या कोथिंबीर वडी तयार, बरोबर आहे.
हे आपले कोथिंबीरचे भजे तयार. बघितलं? हे बघा किती सारे आहेत, खूप सारे बनवले आहेत मी. एकाच आयटमपासून बघा मी किती आयटम बनवले एकत्र तेही. हे भजे पण खूप छान लागतात, म्हणजे चव एकच एकाच पिठापासून बनवले, फक्त एकाच पिठापासून किती पदार्थ आपण एका वेळी बनवू शकतो ते तुम्हाला दाखवले. आता हे भजे झाले आपले, पकोडे झाले आणि वडी पण झाली. आता आपण अजून एक पदार्थ बघूयात. हा आपला कोथिंबीर वडा. जसं आपण वडापाव खातो ना पावामध्ये घालून, तसं आपण हा वडा खा खाऊ खाऊ शकतो पावामध्ये घालून. हे बघा, ह्याच्यापासून मी वडा बनवला आहे, कोथिंबीर वडा. हो झाले की नाही? तीन आयटम बनवले दाखवले मी तुम्हाला. एक पकोडा, दुसरा भजे आणि तिसरा आता हे वडा, आणि परत चौथी वडी पण दाखवली मी तुम्हाला. म्हणजे चार आयटम मी तुम्हाला दाखवलेले आहेत. तर या पद्धतीने तुम्ही करू शकता. आणि एक अजून एक सांगितलं मी तुम्हाला की हेच तुम्ही अजून ते थापून त्याचं हे पण बनवू शकता, थालीपीठ. ते पण असंच लागतं सेम, म्हणजे त्याची चव पण छान लागते थालीपीठची पण. हे बघा, हे आपले कोथिंबीरचे पकोडे, ही कोथिंबीर वडी, हे भजे आणि हा कोथिंबीरचा वडा. चार आयटम बनवले आपण. आणि पाचवं तुम्हाला मी थालीपीठ सांगितलं, ते पण बनवू शकता तुम्ही. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा जरूर चॅनलला. आणि अशाच नवीन नवीन रेसिपी घेऊन मी येत असते. माझ्या चॅनलवरती खूप साऱ्या रेसिपी आहेत. तुम्हाला अजून माहिती पडण्यासाठी माझ्या बा चॅनलच्या बाजूला जे बेल आयकॉन आहे ते बटन तुम्ही प्रेस करा. चला, स्वस्त राहा, मस्त राहा आणि खात राहा. आपण भेटूयात आपण पुढच्या रेसिपीमध्ये. तुम्ही ह्या रेसिपी घरी ट्राय करा, खूप छान होतात. आणि मिक्स पिठापासून बनवल्यामुळे पौष्टिकही होतो आपला हा जो पदार्थ बनवला आहे आपण तो. चला तर मग चॅनल सबस्क्राईब करून घ्या पटापट आणि बेल आयकॉनही प्रेस करा. चला, धन्यवाद, thank you.